जबरदस्तीचे लग्न..भाग 15. राजचंही तर मनापासून प्रेम होतं तिच्यावर. जे कसं जडलं त्याचं त्यालाही कुठं कळलं. पहिल्या नजरेत प्रेम नव्हतं ते. पहिल्या नजरेतली आवड, तिच्यासोबतची बघितलेली संसाराची स्वप्न आणि लग्नानंतर सहवासातून उमललं गेलेलं ते प्रेम. वादाला सहवास, पण त्या सहवासातही जडलं गेलेलं प्रेम. शरीराचं मिलन भलेही नव्हतं, पण त्या दोन मनांच्या मिलनातून जडत गेलेलं प्रेम. ऐसे ज़रूरी हो तुमको तुम जैसे हवाएं सांसों को, ऐसे तलाशूं मैं तुमको जैसे की पैर ज़मीन को. गाडीचा कमी झालेला स्पीड दोघांनाही जाणवत होता. पण तो कमी झालेला स्पीड वाढवण्यासाठी ना त्याचं मन होत होतं, ना तिला त्याला स्पीड वाढवण्यासाठी बोलावं वाटत होतं. ती आणि तिचा हा सहवास पुन्हा त्याच्या आयुष्यात येणार नाही हे त्याला माहीत होतं. उद्या ती त्याची नसणार हे त्याला माहीत होतं. ते दुःख तो पचवत असला तरी ती उद्या सुखात राहील म्हणून तिच्यासाठी आनंदही होता. पण तिचं ते सुख त्याच्यासोबत नव्हतं. हे दुःख एक नवरा म्हणून तो कसा पचवू शकणार होता? कल तुमसे मोहब्बत हो न हो, कल तुमको इजाज़त हो न हो, टूटे दिल के टुकड़े लेकर तेरे दिल पे ही रह जाऊंगा मैं, फिर भी तुमको चाहूंगा मैं, फिर भी तुमको चाहूंगा. खूप वेळानंतर त्याने एका मॉलजवळ गाडी थांबवली. नंदनी म्हणाली, येथून ड्रेस घ्यायचा आहे का? राज म्हणाला, हो. नंदनी म्हणाली, राज, हे मॉल खूप महाग आहे. पूर्ण सॅलरी एका मॉलमध्ये घालवायची आहे का तुला? लोकल मार्केटमध्येही खूप छान कपडे मिळतात. पूनम समजदार आहे. आपण दुसरीकडे जाऊन घेऊया ना. चल नंदनी, तो मॉल पाहतच बोलले. राज म्हणाला, नंदनी, मी माझी सॅलरी पाहूनच या मॉलजवळ गाडी थांबवली असेल ना? माझं स्वप्न होतं मोठं काहीतरी केलं की पूर्ण फॅमिलीसाठी या मॉलमधून शॉपिंग करायची. पण त्या स्वप्नांच्या वाटेकरू पुढे माझ्या आयुष्यात नसणार, म्हणून मला आता ते स्वप्न पूर्ण करायचं आहे. चल, आता मी या मॉलमधूनच पूनमसाठी ड्रेस घेणार. नंदनी म्हणाली, काय बोलत आहेस तू? मला काही कळले असं बोल. आणि तुला असं काय मोठं करायचं आहे? राज म्हणाला, तुला प्रत्येक गोष्ट सांगणे गरजेचे आहे का? प्लीज चाल ना आता पटकन. नंदनी म्हणाली, बरं चल. तो एवढा फोर्स करत होता म्हणून नंदनीने काही न बोलणंच पसंत केले. ते आधी मूव्ही बघायला गेले. ती मन लावून मूव्ही बघायचा प्रयत्न करत होती, पण तरीही त्यात तिचे मन लागत नव्हते. अहो का म्हणून का? ती एक हिस्टॉरिकल मूव्ही होती ज्यात तिला काडीचाही इंटरेस्ट नव्हता. जसा सागरचा मेकॅनिकल व्हायब्रेशन जानी दुश्मन होता तसा तिचा हिस्ट्री होता. त्यात राज तिला तोच मूव्ही बघायला घेऊन आलेला होता. काय माणूस आहे हा? बायकोसोबत कोणी हिस्टॉरिकल मूव्ही बघतो का? तेही तेव्हा जेव्हा तिला हिस्ट्रीत काडीचाही इंटरेस्ट नाही आहे. नंदनी मनातच बोलत होती. मूव्ही बघत होती. इंटरेस्ट नसूनही इंटरेस्ट दाखवत होती. इंटरेस्ट नसूनही ती तो मूव्ही मन लावून पाहत होती. पाहण्याचा प्रयत्न करत होती. पण त्याचं त्यात इंटरेस्ट असूनही त्याचे मन त्या मूव्हीत नव्हते. तसा मूव्ही बघण्यासाठी तो आलाही कुठे होता म्हणा. मूव्ही बघितल्यावर त्यांनी थोडाफार शॉपिंग केली.
आणि महत्त्वाचे म्हणजे ज्या कामासाठी आले होते तो पूनमचा ड्रेस नंदनीने पूर्ण 1.5 तासाच्या सर्वेनंतर घेतला. तिने प्राईस पाहून ड्रेस निवडला होता, पण तो पूनमला शोभेल असाही होता. ती ड्रेस पाहत होती जेव्हा राज तिथून गायब झाला होता. तो कुठं गेला हे पाहण्यासाठी ती त्या सेक्शनमधून निघतच होती की समोरून राज तिला येताना दिसला. त्याच्या हातात एक सुंदर आर्ट सिल्क रिच पिलू साडी होती. ती साडी कोणासाठी घेतली? नंदनीने तो जवळ येताच विचारले. राज म्हणाला, माझ्या माहितीप्रमाणे माझ्या घरी 3च स्त्रिया आहे सध्या तरी, त्याच्यापैकीच एकीसाठी घेतली असेल ना? नंदनी म्हणाली, म्हणजे आईसाठी घेतलीस का? खूप सुंदर आहे साडी, तुझ्या चॉईसला मानावं लागेल. नंदनी ती साडी हातात घेत बोलत होती. राज म्हणाला, तुला आवडली का? राजने तिच्या डोळ्यात पाहत विचारले. नंदनी म्हणाली, हो, खूप सुंदर आहे, आईला खूप छान दिसेल. ते बोलतच बिल काउंटरजवळ पोचले. त्याने पूर्ण शॉपिंगचे बिल पे केले. शॉपिंगला येऊन खूप वेळ झाला होता आणि घरी ते नाश्ता केल्यानंतर जेवलेच नव्हते. राजने तिला तिथल्याच रेस्टॉरंटमध्ये जेवायला नेलं. ऑफकोर्स त्यासाठीही नंदनीला त्याला खूप मुश्किलीने तयार करावे लागले. नंदनी म्हणाली, खूप उशीर झालाय ना राज, आपल्याला आता निघावं हवंय. नंदनी बोलली. शॉपिंग, मूव्ही, अखेर तर त्यात एकमेकांसोबत वेळ कसा गेला दोघांनाही कळलेच नाही. नंदनीला घरी जायची घाई लागलेली होती. खूप वेळ होऊन गेला होता त्यांना येऊन. राजने परत घरचा रस्ता पकडला. जाताना रस्त्यात एक आईस्क्रीम सेंटरजवळ गाडी थांबवून त्याने नंदनीला उतरायला सांगितले आणि तो आईस्क्रीम आणायला गेला. आज खूप वेगळा दिसत होता राज तिला. आज काही विशेष आहे का? तिने आठवून पाहिलं, पण तिला असं काहीच आठवलं नव्हतं. ती जास्त त्याच्यासोबत डिव्होर्सचा विषय पूर्णपणे विसरून गेलेली होती. खूप हवीहवीशी वाटत होती तिला त्याची सोबत. तो जवळ असला की तिला कशाचीही काळजी करायची गरज वाटत नव्हती. त्याने आईस्क्रीम आणून तिच्यासमोर कोन धरला. त्याने तिला त्याच फ्लेवरची आईस्क्रीम आणून दिली होती ज्या फ्लेवरची तिने आधी एकदा घेतली होती. नंदनी म्हणाली, तुझी आईस्क्रीम कुठे आहे? राज म्हणाला, मला नाही खायची. नंदनी म्हणाली, ओके, मग मीही नाही खाणार. तुला माहीत आहे ना मला. ती पुढं बोलतच होती की नंदनी म्हणाली, आणतो माझ्यासाठी. तो ती वाक्य पूर्ण व्हायच्या आधीच बोलला. तिला कंपनी असल्याशिवाय काही खायला आवडत नाही हे तो विसरलाच होता. तो परत त्यांच्यासाठी आईस्क्रीम आणायला गेला होता. नंदनीला त्याचे हसूच आले. ती गालातल्या गालात पाहत गालात हसत होती. तुम यूं मिले जो जब से मुझे और सुनहरी मैं लगती हूँ, सिर्फ लम्हों से नहीं अब तो पूरे बदन से हंसती हूँ.
पण पुन्हा तिच्या मनात डिव्होर्सचा विचार आला होता. सोबत बाबांचे शब्दही तिला आठवत होते. त्यांनी विलास काकांना दिलेला शब्द तिला आठवला. त्या विचारसरणीशी तिचे मन हेलावून गेले होते. हृदयात कालवाकालवी झालेली होती. ती अजूनही त्यालाच पाहत होती. यह साथ हमेशा होगा नहीं, यह साथ हमेशा होगा नहीं, तुम और कहीं मैं और कहीं. त्या विचारात तिच्या हातून आईस्क्रीम निसटली. पण खाली पडायच्या आधीच ती झेलायला गेली. लेकिन जब याद करोगे तुम, मैं बनके हवा आ जाऊंगा. राज. नंदनी पुटपुटली, तुझे आईस्क्रीम? राज ती झेललेली आईस्क्रीम तिच्यासमोर करत बोलत होता. मैं फिर भी तुमको चाहूंगा, मैं फिर भी तुमको चाहूंगा, चाहत पे मर जाऊंगा, मैं फिर भी तुमको चाहूंगा. नंदनी अजूनही फक्त त्याच्या डोळ्यात पाहत होती आणि तोही. नंदनी, ice cream. राजने भानावर येऊन पुन्हा तिला आवाज दिला. तशी तीही भानावर आली. नंदनी म्हणाली, हं हो. नंदनीने त्याच्या हातातून आईस्क्रीम घेतली, पण मनातले विचार काही केल्या जात नव्हते. सारखे बाबांचे शब्द तिच्या मनात फिरत होते. उद्या तिला निर्णय घ्यायचा होता. उद्या डिव्होर्स पेपरवर राजची सही तिला घ्यायची होती. उद्या तेवढा तिला निवडायचं होतं, राज आणि अमीर यापैकी एक. बाबा तिला शब्द ती खाली पाडू शकत नव्हती, पण त्यासाठी गरजेचा होता तिचा आणि राजचा डिव्होर्स. काय असेल तिचा निर्णय? डिव्होर्स देणार ती राजला? त्याचं प्रेम नाकारणार ती? श्रीमंतीत तोलल्या गेलेलं प्रेम, त्याची किंमत कशी लागणार? पैशापुढे त्याचं निस्वार्थी प्रेम जिंकेल की हरेल? या प्रश्नाची उत्तरे तर त्या तासांच्या अंतरावर असणाऱ्या उद्यालाच माहिती होईल फक्त. आता हा उद्या तिघांचे आयुष्य ठरवणार होता. यात एक कोणीतरी प्रेमात जिंकणार होतं तर एक कोणीतरी हरणार होतं. ती मात्र या तटस्थ असूनही तटस्थ नव्हती. तिलाही उद्या एकतर हरावे लागणार होते किंवा जिंकावे लागणार होते. पण तिचे ते जिंकणे कोणत्या बाजूने आणि हरणे कोणत्या बाजूने हे तर फक्त त्या नियतीलाच माहिती असावे. नियतीला माहिती असावे. आता पुढं बघूया. आज रात्रभर त्या दोघांच्याही डोळाला डोळा लागत नव्हता. उद्याचा दिवस आयुष्यात येऊ नये असे त्यांना वाटत होते, पण सत्य स्वीकारणेही तर तेवढेच गरजेचे होते ना. येणाऱ्या दिवसाला कोण थांबू शकतो? राजने तिचा आनंद आनंदाने स्वीकारला असला तरी स्वतःच्या दुःखाला कसा सावरू शकणार होता तो? कितीही म्हटले तरी त्याचे प्रेम होते तिच्यावर. स्वतःच्या प्रेमाला असे दूर होताना कसा पाहू शकणार होता तो? तिचे दूर जाणे त्याने स्वीकारले असले तरी हृदयात होणाऱ्या अगणित यातनांना कसा थांबवू शकणार होता तो? नाहीच थांबू शकणार नसला. प्रेम, प्रेम, प्रेम. का एवढे त्रासदायक असते हे प्रेम?
ना झोपू देत ना जगू देत. जे प्रेम नशिबात नाही त्यावर का प्रेम हवे माणसाला? नको ते प्रेमच नको. आज त्याला अश्रू काढायचे नव्हते, त्याला कमजोर पडायचे नव्हते. तो खुश होता तिच्यासाठी, पण तेवढाच दुःखीही होता स्वतःसाठी. अश्रू ओघळत नसले तरी मन ओघळत होते. वेदनादायी प्रेमाच्या वेदना किती असह्य झाल्या होत्या. तो पहुडला होता तसाच येणाऱ्या उद्यांच्या दिवसांसाठी स्वतःला तयार करत होता. निर्धार केला होता त्याने स्वतःच्या मनाशी. ती एका कुशीवर त्याच्या विरुद्ध दिशेने तोंड करून झोपलेली होती. नाही हो, झोपायचा प्रयत्न करत होती, पण एक असा तळमळत असताना दुसऱ्याला झोप लागणे शक्य तरी होते का? ती अस्वस्थ झाली होती मनातील असंख्य विचारांनी, कदाचित त्यांच्या दूर होण्याच्या विचारांनी. ती बेधडकपणे डिव्होर्स मागितला होता तिने त्याला, पण जेव्हा तो मिळतोय तेव्हा त्याची तर सोडा, पण स्वतःची सही करायची हिंमतही जुटवू शकली नाही ना ती. प्रेम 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 हे तर कारण नव्हते, असेलही, पण आता उपाय कुठे होता तिच्याजवळ? बाबांना दिलेला शब्द सारखा मनात घोंघावत होता. तिच्या दिलेला शब्द पाळता नाही आला म्हणून बाबांना तिच्यापुढं मान खाली घालायला लावणे तिला कधीच आवडणार नव्हते. आता एक तर आर एक तर पार, पण दोघांकडून कोसळणार तीच होती. काय करावं काय नाही ते विचार तिला झोपू देत नव्हते. दोघेही जागेत होते आज रात्रभर, पण ना कूस वळवून तिने त्याला पाहिले होते ना त्याने तिला. विरुद्ध बाजूने तोंड करून दोघेही रात्रभर अविरत जागे होते, येणाऱ्या उद्यांचा विचार करत. आज रोजची सकाळ झालेली असली तरी त्या सकाळांमध्ये ताजेपणा नव्हता जणू. रात्रभर जागल्यावर ताजेपणा वाटणारही कसं म्हणा. नंदनी म्हणाली, राज, मला तुझ्याशी बोलायचं होतं. त्याचा आवरत असणाऱ्या राजला नंदनी बोलली तशी त्याला धडकी भरली. मनाने कितीही नकार दिला तरी हा दिवस आणि हा क्षण तर कधी ना कधी येणारच होता ना. राज म्हणाला, बोल ना, काय बोलायचे आहे तुला? नंदनी म्हणाली, मी तुला अजून सांगितले नाही आहे, पण आपले डिव्होर्स पेपर कधीचे आलेले आहेत. ती बोलत होती तशी त्याच्या काळजातून एक आर्त कळ निघाली. ती जे पुढे बोलले ते त्याला ऐकायचे नव्हते, पण ऐकावे तर लागणारच होते ना. मन घट्ट करून, मला या डिव्होर्स पेपरवर सही हवी आहे तुझी. नंदनी ती तिच्यासाठी काही मोठी गोष्ट नव्हती अशी बोलली. राज मनातच म्हणाला, एवढ्या सहजतेने कशी बोलू शकते ही डिव्होर्सबद्दल? हिला काहीच वाटत नाही माझ्यासाठी. कसे वाटणार? तिचे कुठे माझ्यावर प्रेम आहे? तिला तर नकोच आहे ना मी तिच्या लाईफमध्ये. राज मनातच विचार करत होता. नंदनी म्हणाले, राज करतोय ना साईन? तो काहीच बोलला नाही म्हणून नंदनीने त्याला पुन्हा विचारले. राज म्हणाला, कुठे आहे पेपर? नंदनीने ड्रावरमध्ये डिव्होर्स पेपर काढले आणि त्याला दिले. राज म्हणाला, यावर तुझी सही पाहिजे. राज ते डिव्होर्स पेपर पाहत बोलत होता. नंदनी म्हणाली, तुझी झाल्यावर मी करते. राज म्हणाला, आधी तू कर मग मी करेल. नंदनी म्हणाली, ठीक आहे दे. नंदनी त्याच्या हातातून डिव्होर्स पेपर घेत बोलत होती. तिने एक दीर्घ श्वास घेतला आणि एका झटक्यात त्यावर तिची साईन केली.
घे आता, करशील ना तू? नंदनी त्याच्यासमोर डिवोर्स पेपर करत बोलत होती. राज मनातच म्हणाला, किती सहजपणे काढून टाकले हिने मला आयुष्यातून आणि मी मूर्खासारखा हिच्यात गुंतून बसलोय. त्याचे मन कळवळत होते. त्याने तिच्या हातातून ते पेपर घेतले आणि सही करण्यासाठी पेन घेतला. त्याचे हात सही करताना थरथरत होते. खूप अवघड जात होतं त्याला त्या हा क्षण. हा वेळ इथेच थांबावा, हा क्षण आयुष्यातून पुसून टाकावा, यातून कुठेतरी पळ काढावा किती त्याला वाटत होते. पण ते त्याच्या ना हातात होते ना नशिबात. तो थरथरत्या हाताने त्यावर सही करायला सरसावला, पण सही करतानाही त्याचे हात थरथरत होते. तिला ते दिसत होते की दिसूनही न दिसल्यासारखे करत होती माहीत नाही, पण या क्षणी ती जणू भावनाहीन झाली होती. तिला डिवोर्सविषयी कशाचीही घेणं देणं नव्हतं. जणू तिला फक्त आणि फक्त डिवोर्स हवा होता त्याच्याकडून. तिला दूर जायचं होतं त्याच्यापासून. तिला नको होता तो. ती त्याचं आयुष्य असली तरी तो तिचं आयुष्य कधीच नव्हता. त्याची सही झाली तशी तिने डिवोर्स पेपर हाती घेतले आणि त्याच्याकडे एक नजरही न बघता निघून जात होती. कायमची ती दूर जात होती आणि तो फक्त पाहत होता तिला दूर जाताना, आयुष्यातून कायमचं निघून जाताना. हतबल होता तो. तिचे सुख त्याच्यात नव्हते, पण हृदय ऐकायला तयार नव्हते. ती जसजशी दूर जात होती तसतसे त्याचे काळीज तुटत होते. त्याच्या हृदयाची संपणे जणू बंद पडत होती. तिने पुढचे पाऊल बाहेर टाकणारच की नंदनी. राजची एक जोरदार हाक कानावर पडली आणि ती न लागलेल्या झोपेतून खळबळून जागी झाली. राज अजूनही झोपेत तिला हाका मारत होता. ती पटकन बेडवरून उठून त्याच्या जवळ गेली. नंदनी म्हणाली, राज, काय झाले? राज नंदनीला झोपेतून उठवण्याचा प्रयत्न करत बोलत होती. तिच्या स्पर्शाने राज झोपेतून जागा झाला. तो दचकून उठला. त्याला समोर नंदनी दिसली तशी त्याने तिला घट्ट मिठी मारली. एवढी घट्ट की तिला आता श्वास घेणेही अवघड झाले होते. नंदनी म्हणाली, राज, काय झाले तुला? वाईट स्वप्न पाहिले का तू? नंदनीला त्याच्या एवढ्या घट्ट मिठीने श्वास घ्यायला त्रास होत होता, तरी ती त्याच्या पाठींवर हात फिरवू लागली होती. राज म्हणाला, thank you Nandini, तू परत आलीस. मी किती घाबरलो होतो. मला वाटलं आता तू कधीच परत येणार नाहीस. राज तिला तशीच घट्ट मिठी ठेवत बोलत होता. तो स्वप्नातून अजूनही जागा झालेला नव्हता. राज, मी कुठे गेले होते? मी इथेच आहे ना. ती त्याच्या पाठींवर डोक्यांवर हात फिरवत बोलत होती. तो तसाच तिच्या मिठीतून शांत होत होता. स्वप्नातून जागा झाला नसला तरी ती आपल्या जवळच आहे हे पाहून तो शांत झाला होता. तो जसजसा शांत होत होता तसतशी त्याची मिठी सैल होत होती. तो तसाच तिच्या मिठीतून शांत पडून राहिला. नंदनीला खूप शांत वाटत होते त्या मिठीत. रात्रभरांच्या विचारांनी ती अस्वस्थ झाली होती, पण त्याच्या मिठीत ती तिची पूर्ण अस्वस्थता मनात येत असल्याने ना विचार विसरून गेलेली होती.
थोड्या वेळाने तो भानावर आला. नंदनीला मिठीतून पाहून तो आता काय बडबड करत होता त्याला आठवलेच नाही. तो झटकन तिच्या मिठीतून बाजूला झाला. राज म्हणाला, सॉरी, ते मला. तो बोलतच होता की नंदनी म्हणाली, it's okay राज, होते असे कधी कधी. वाईट स्वप्न पडले होते का तुला? राज म्हणाला, वाईट होते पण सत्य होते आणि हे सत्य स्वीकारल्याशिवाय पर्यायही नाही आहे आता. राज तिला बोलला आणि त्याचा टावेल घेऊन बाहेर गेला. नंदनी मनातच म्हणाले, काय बोलतो हा कधी कधी, सगळं डोक्यावरून जातं माझ्या. पण हा माझं नाव का घेत होता झोपेत? याला माझं स्वप्न पडलं का? आज अस्वस्थ होते दोघेही. तिला निर्णय घ्यायचा होता आज आणि त्यालाही निर्णय द्यायचा होता आज. निर्णय डिव्होर्स पेपर स्वतःहून साईन करावे की तिने बोलायची वाट पाहावी याचा. पण तिने साईन मागितल्याचा त्रास स्वतःहून साईन केल्यापेक्षा जास्त होणार होता. तरीही बोलून बघावेसे वाटत होते तिच्याशी एकदा. डिव्होर्स पेपर घेऊनही तिने सांगितले का नव्हते त्याला? बोलली का नव्हती त्याच्याशी? साईन घेतली का नव्हती यांच्याकडून अजून? बोलायचे होते, विचारायचे होते, पण विचारायचे ना धाडस होत होते ना मन. त्या विचारात तो त्याच आवरत होता. तेवढ्यातच नंदनी तेथे आली. राज, ते मला तुझ्याशी थोडं बोलायचं होतं. तिला बोलण्याने त्याच्या काळजात धडकी न भरली तर नवलच झालं. पण यावेळेस सावरले होते त्याने स्वतःला. तयार होता तो ती आता जे बोलेल ते ऐकायला. ती त्याला हवी होती, पण पूर्ण मनाने. असे जबरदस्तीने कोणते नाते थोडी न जुळतं. तिला तर जर तो नकोच असेल तर त्यालाही तिला स्वतःजवळ थांबवून ठेवायचे नव्हते. मुक्त करायचे होते त्याच्या बंधनातून, तिच्या सुखी जीवनासाठी. राज म्हणाला, बोल ना, काय बोलायचं? नंदनी म्हणाली, ते मला तुझ्याशी. नंदनी कधी नव्हे ते एवढी नर्वस झाली होती. एक एक शब्द बोलणे तिच्यासाठी जड झालेले होते. बोलायला तिची जीभ वळत नव्हती आणि ऐकायला राजचे कान तयार नव्हते. पण तरीही तो ऐकणार होता मन घट्ट करून. राज म्हणाला, पटकन बोल, मला काम आहे अजून. नंदनी म्हणाले, ते मला बोलायचं होतं की मला ती बोलतच होती की मंगलाबाई म्हणाली, नंदनी जरा इकडे येतीस का? मंगलाबाईने तिला हाक दिली. नंदनी म्हणाली, हो आई, आलेच मी. नंदनी दीर्घ श्वास घेऊन बोलली आणि त्यांच्यावर एक नजर त्याला काही न बोलताच निघून गेली. ती गेल्यावर राज त्या ड्रायव्हरजवळ गेला आणि त्यातून डिवोर्स पेपर बाहेर काढले. अजूनही नंदिनीची त्यावर सही नव्हती. तिने अजून सही का केली नाही तो विचार त्याच्या मनात फिरत होता. त्याला तिला विचारावे वाटत होते, पण विचारणार कसे? तिला माझी साईन हवी आहे, मग तिने साईन का केली नाही आधी? त्याचा मनात विचार डोकावलेलाच होता. मंगलाबाई म्हणाली, राज नाश्ता करायचा आहे का तुला? आईचा आवाज आला आणि राजने ते पेपर पुन्हा डावरमध्ये ठेवून दिले. नंदनीने त्याला नाश्ता आणून दिला. तिला बोलायचे होते त्याच्याशी, पण ही योग्य वेळ नव्हती. ती काही न बोलताच परत किचनमध्ये निघून गेली. राधेश्यामराव म्हणाले, येतीस ना नंदनी आज? नंदनी म्हणाली, हो बाबा, येणार आहे. राधेश्यामराव म्हणाले, बरं, साईन घेतली ना राजची? हे बघ नंदनी, तुला जर त्यांची साईन घेणे जमत नसेल तर मी बोलतो त्यांच्याशी. आधीही बोलणारच होतो, तू स्वतः घेते बोललीस म्हणून गप्प बसलो. आता जर तू नाही घेतलीस तर मला मधात पडावं लागेल. नंदनी म्हणाली, बाबा त्याची गरज नाही आहे, मी घेईल त्यांची साईन आज. राधेश्यामराव म्हणाले, बरं आज घेतलीस तर ठीक होईल, नाहीतर मी त्यांच्याशी बोलणारच आहे. नंदनी म्हणाली, नाही बाबा, मी घेते आज. राधेश्यामराव म्हणाले, ठीक आहे, आणि अमीरला कॉल लावून बघ एकदा, त्यांचा नंबर पाठवला होता मी तुला, एकदा पण कॉल नाही केलास तू त्याला, वर त्याने केलेला कॉलही रिसीव्ह करत नाहीस तू. काय चाललंय तुझं? मला काहीच कळत नाही नंदनी तुझं. तुझ्या होकारांची किती दिवसापासून वाट बघत आहे तो. नंदनी म्हणाली, आज लावेल बाबा मी त्यांना कॉल. राधेश्यामराव म्हणाले, मीही तेच म्हणत होतो, लवकर त्याला कॉल लावून होकार देऊन टाक, म्हणजे मी आणि विलास बिनधास्तपणे पुढच्या गोष्टींची बोलणी करून टाकू. मी त्याला किती वेळा सांगितलं तुझा होकार आहे म्हणून, पण जोपर्यंत तू स्वतःहून त्याला होकार देणार आहे म्हणून तो बोलत होता, नाहीतर तोपर्यंत कुठलीही तयारी करायची नाही बोलला तो. आता तूच त्याला समोरासमोर होकार देऊन टाक, म्हणजे त्याला विश्वास बसेल. नंदनी म्हणाले, हो बाबा, आज बोलेल मी त्याच्याशी. राधेश्यामराव म्हणाले, बरं आता मी ठेवते फोन, अजून सुमित्रा आली तर नाही ते प्रश्न विचारत बसेल मला. राधेश्यामरावांनी बोलून फोन ठेवला आणि इकडे नंदनीने दीर्घ सुस्कारा टाकला. नंदनी म्हणाली, आई ते आज मला घरी जायचे होते, खूप दिवस झाले बाबांना भेटून, खूप आठवण येते त्यांची. नंदनी किचनमध्ये येत मंगलाबाईंना बोलत होती. मंगलाबाई म्हणाले, अगं जा ना मग, ती बोलणारच होते तुला. आता वाटल्यास माहेरी राहू नये म्हणून 2-3 दिवस, किती दिवस झाले गेलीस नाही तू, एखाद्या वेळेस गेली तरी त्याच दिवशी परत येतेस. नंदनी म्हणाली, आज संध्याकाळी जाईल मी आई, उद्या मला बाहेर जाऊन थोडी शॉपिंग करायची होती घरच्यांसाठी, त्यासाठी थोडे बाहेर जावे लागेल. मंगलाबाई म्हणाली, अगं मग जा की, वाटल्यास राजला पण सोबत घेऊन जा, तुला एकटीला तुझ्या त्या शॉपिंगच्या बॅगा घ्यायला जमणार नाही ना. नंदनी म्हणाली, नाही आई, एवढं काही नाही घ्यायचं, मी जाईन एकटी. मंगलाबाई म्हणाली, बरं बाई, तुला वाटते तसं कर. ती मंगलाबाईला थोडीफार कामात मदत करून किचनमध्ये निघून गेली. राधेश्यामराव खूप महत्त्वाचे होते तिच्यासाठी, तिला काहीही करून त्यांना दुखवायचं नव्हतं. तिने मनात एक निर्धार केला, आता तिला मागे हटायचे नव्हते. हा डिसिजन योग्य असेल की अयोग्य तिला माहीत नव्हते, भविष्य काय असेल हेही तिला माहीत नव्हते, पण मनाला निर्धार पक्काच होता. रात्रभरांच्या विचारात अति तिने हा निर्णय घेतलेला होता. राजशी तिला डिवोर्सबद्दल बोलायचेच होते, पण आता अमीरला भेटणे जास्त गरजेचे वाटत होते. तिने एक दीर्घ श्वास घेतला आणि अमीरला फोन लावला. खूप वेळ रिंग झाल्यानंतर शेवटच्या रिंगला कॉल उचलला गेला. नंदनी म्हणाली, हॅलो. पण तिकडून मात्र काहीच रिस्पॉन्स आला नाही. कानांना ऐकू येत होते फक्त त्याचे वाढत असणारे श्वास.
तिच्या फोनची वाट बघत असावा तो कदाचित. पण जेव्हा तिचा कॉल आला तेव्हा वाढणाऱ्या श्वासांवर नियंत्रण मिळवण्याचा निरर्थक प्रयत्न केलेला होता असावा त्याने. नंदनीला त्याच्या श्वासाची गती जाणवत होती. तिने जेव्हा पहिल्यांदा कॉल केला तेव्हा तिने त्याच्याकडे लक्ष दिले नव्हते, पण तेव्हाही त्याने फोन रिसीव्ह करायला वेळ लावलेला होता. तिला आठवले. नंदनी म्हणाली, हॅलो अमीर, तुम्ही आहात ना फोनवर? त्याचा काहीच रिस्पॉन्स आला नाही म्हणून नंदनीच बोलली. अमीर म्हणाले, हो हो नंदनी, बोल ना. नंदनी म्हणाली, मला तुम्हाला भेटायचे होते. अमीर म्हणाला, किती दिवसापासून या क्षणांची मी वाट बघत होतो. नंदनी, तुम्हाला माहीत आहे का? नंदनी म्हणाली. राज, काही बोलतात का तुम्ही? नंदिनीला त्याचे हळूवार बोलणे ऐकू आले नाही म्हणून तिने पुन्हा विचारले. अमीर म्हणाला, नो नो नंदनी, बोला ना, कुठे भेटायचं? अमीर जबरदस्त खुश होत बोलत होता. नंदनी म्हणाली, त्याच कॅफेमध्ये जेथे तुम्ही मला भेटायला सांगितले होते, माझ्या होकारांसाठी किंवा. ती बोलतच होती की अमीर म्हणाला, रिअली नंदनी, मला आता विश्वास होत नाही आहे, पण हा दिवस नक्कीच येणार मला माहिती होतं. बोला ना, कधी भेटायचं? अमीरने तिच्या तोंडून नकार हा शब्द निघूच दिला नाही म्हणून नंदनी, आता एक तास भेटू शकणार का तुम्ही? म्हणजे तुमच्याजवळ वेळ असेल तर. अमीर म्हणाला, हो नक्कीच ना, भेटू शकेल. तुमच्यासाठी तर माझ्याजवळ वेळच वेळ आहे. अमीर शेवटचं वाक्य हळूच पुटपुटला. नंदनी म्हणाली, ओके मग एका तासात मी सनशाईन कॅफेमध्ये पोचते, तुम्ही या. अमीर म्हणाला, हो मी पोचेल वेळेत, तुम्ही काळजी करू नका. अमीरशी थोडेफार महत्त्वाचे बोलून तिने फोन ठेवला. तिच्या मनात खूप अस्वस्थ जाणवत होती. पुढं काय होणार तिला माहीत नव्हते, पण आता तिला कशाचा विचार करायचा नव्हता. ती ठाम होती, अगदी ठाम. पण इकडं दरवाजातून तिचा संवाद ऐकणाऱ्या राजचे हृदय मात्र तारतार झालेले होते. तिचा होकार होता अमीरसाठी त्याला माहीत होते, पण तिच्या तोंडून होकार ऐकल्यावर त्याच्या दुखावलेल्या हृदयांवर पुन्हा घाव झाल्यासारखे वाटत होते. आता दुखून घ्यायचे त्याला स्वतःला, पण त्याच्या हृदयाने प्रेम करताना त्याचे ऐकले नाही तर आता काय ऐकणार होते? नंदनीची त्याच्यावर नजर पडण्याआधी तो तिथून निघून गेला. तो आल्याची किंचितही खबर नसलेली नंदनी अमीरला भेटण्यासाठी पटापट तिचं आवरू लागली. आज घरी जायचे म्हणजे बाबा अमीरला भेटली का नाही म्हणून विचारणारच होते. तिने तिचे आवरले आणि स्कूटीची चाबी घेऊन घराबाहेर पडली. ती गेल्यावर राज रूममध्ये आला. त्याने ड्रॉवरमध्ये तिने ठेवलेले डिवोर्स पेपर काढले. त्यावर सही करायला त्याचे हात सरसावलेच नव्हते, पण त्याचाही निर्धार पक्काच होता. त्याला तिच्यापासून मुक्त व्हायचेच होते. तिला मनातील वेदना कशाबशा सावरत थरथरत्या हाताने तो डिवोर्स पेपरवर साईन करायला वळलाच होता. हृदय त्यावर सही करायला नकार देत होतं, पण बुद्धी हृदयावर आज हावी होत होती. तिचं सुख त्याच्यात नाही हे तो जाणत होता. त्याने अप्रत्यक्षपणे तिच्याशी फसून लग्न केलंय तो जाणवत होता. ती नव्हती नशिबात त्याच्या हे तो जाणवत होता. तिने फोनवर अमीरला दिलेला होकार त्याला आठवला आणि झटकन त्या डिवोर्स पेपरवर त्याने सही करून टाकली. नव्हते गुंतायचे तिच्यात, तरी गुंतला होता. या वेदनांचा आज कुठेच तड लागत नव्हता. वेदना. प्रेमात केवळ वेदनाच मिळाल्या होत्या त्याला. फक्त आणि फक्त वेदना. त्याने तो डिवोर्स पेपर पेन सकट बेडवर ठेवून दिला. तिला साईन करायला पेन शोधायची गरज लागणार नव्हती म्हणून. तसा तुटलेल्या हृदयाने तो घराबाहेर पडला. आपल्या मनातील आतापर्यंत दाबून ठेवलेल्या वेदना अश्रूंची वाट देण्यासाठी. नव्हते थांबायचे त्याला आज त्या अश्रूंना. आज त्याचाही मार्ग मोकळा करायचा होता त्याला. मोकळा होत होता तो. वरून अचानक कोसळलेल्या सुरुवात झालेल्या पावसाच्या केसर सरीसोबत आज त्या पावसालाही कदाचित साथ द्यायची होती त्याला, त्या अश्रूंना ओघळून टाकण्यासाठी, ओघळलेले अश्रू पुसून टाकण्यासाठी. दिल मेरा है ना समझ कितना बेसब्र ये बेवकूफ़ बड़ा, चाहता है कितना तुझे खुद मगर नहीं जान सकता. प्रत्येक क्षण त्याला आठवत होते जे त्याने तिच्यासोबत घालवलेले होते. तिचे त्याच्यासोबत भांडणे, तिच्या वक्तृत्वावर त्याचीही बालिशपणे भांडून उत्तर देणे, दोघेही सोबत एकमेकांवर बेडवर पडलेले क्षण, तिची त्याला जाणू न देता घेतलेली काळजी, अगदी सर्वांच्या सर्व क्षण डोळ्यांसमोर तरळत होते, अश्रूंसोबत वाहत होते. शेवटच्या तिच्यासोबत एक भरभरून जगलेला दिवसही आता पुरेसा वाटत होता. क्या हुआ असर तेरे साथ रहकर न जाने का, कि होश मुझे न रहा, लफ्ज़ मेरे ये जुबां पे आके रुके पर हो न सके वो बयां. धुवाधार कोसळलेल्या पावसाच्या सरीसोबत त्याच्या डोळ्यातून ओघळणारे अश्रूही वाहून जात होते. वाहायचे होते आज त्यांना, त्यांनाही मिसळून जायचे होते त्या मुक्त पावसाच्या सरीसोबत. मुक्त व्हायचे होते त्यांना त्या बंधनातून, त्या प्रेमयातनाच्या दुःखातून. इस दर्द ए दिल की शिफारिश अब कर दे कोई यहाँ, कि मिल जाए इसे वो बारिशें जो भिगा दी पूरी तरह. आज रडवलं ना खूप तुम्हाला? अहो रडू नका. स्टोरीमध्ये एवढं चालतंच की सुखांचे दिवस यायला आधी रडावंच लागतं, त्याशिवाय सुखांची मजाच काय ना. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.